युवक युवतींना माझं जाहीर आव्हान आहे की आपण आज हा जो 18 ऑगस्टचा हा नोकरी मेळाव्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, या नोकरी मेळाव्यातून आपण सर्वांनी आपला बायोडाटा या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि नोकरीची संधी आपल्याला तात्काळ आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परंतु भविष्याच्या काळामध्ये माझ्या सर्व मतदारसंघातील तरुणांनी तरुणींनी एकत्रपणे येऊन या मतदारसंघासाठी एक विजन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं. बऱ्याचशा ठिकाणी अशा अनेक समस्या येत असतात की स्थानिक म्हणून आपल्या काही लोक त्या ठिकाणी, आपल्याच लोक त्या ठिकाणी विकासाला आडकाठी करत असतात. असं न करता आपण विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. आपण नवीन नवीन कल्पना आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणल्या पाहिजे आणि ज्या आपण नवीन कल्पना आपण मतदारसंघामध्ये नव्याने काहीतरी आणत असतो, त्यावेळेस जे या देशाचं, या मतदारसंघाचं भविष्य म्हणून आपण ज्या तरुण युवकांकडे पाहत असतो, त्यांनी या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत आणि त्यांनी हे सगळं आपल्या समोर आपण जे काही विजन आम्ही या ठिकाणी मतदारसंघाचं ठेवलेलं आहे, त्याला पाठबळ देण्याचं काम या युवकांनी या ठिकाणी करावं, असं मी यांना जाहीर त्या ठिकाणी आवाहन करतो.